हॅलो, आणि काल 50 रुपये तुला लागा माहित होत लागा वाट खर्चीला मला जायचं होतं, दे की तेवढं 50 रुपये. अरे लागा 35 तरी दे की लागा तिकीट माझं 15 15 5 रुपये प्यायला होतं ना लागा कुठेतरी लागा. अरे लागा 35 रुपये तरी दिला का अक्षरशः लागा भीक मागून तेवढं 35 रुपये मी गोळा गेलं तर 50 आणि तुला लागा दिलं होतं लागा मी म्हणला लागायचं ते म्हणून. हा दे की लागा. अरे 35 दे, 15 15 रुपये तिकीट, 15 जायला आणि 15 यायला आणि 5 रुपये च्या प्यायला होतं ना. बघा तुझ्या ना बघ पटलं तर दे मग. मला फोन पेला मार 35 रुपये मी काढून घेतो कोणापासून तरी. हा ठेव का?
या बसा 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 तुम्ही बसा.
अहो तुम्ही तर मगाशी बोलले होते एसी बीसी आहे म्हणून, आणि इथं मला बसवताय उन्हातान्हामध्ये.
हाय हाय मी. हा कसं आहे माहितीये का, रोज मी एसीत असतो, घरी गेलो एसी, गाडीने जायलो एसी, जिकडे जावं तिकडं एसी.
हा हा
आज म्हणलं निसर्गरम्य वातावरणात तुमच्यासोबत जायचं, मस्त ताजी हवा खायची शेतातली.
हम्म हा मला ना त्या एसीची गरजच नाहीये.
कसं आहे? हा ना, मला वाटलंच होतं तुम्हाला कशाचीच गरज लागणार नाही, तुम्ही लग्न तर होऊ द्या.
हा
हा म्हणजे एकदा का लग्न झालं तुम्हाला, तुम्ही सगळं विसरून जाणार.
काय?
अहो चला ना, चला तुम्हाला अजून दाखवतो, तुम्ही चला खरं.
कुठं? काय? अहो किती ऊन झालंय.
ऊन झालंय हो, चला आंब्याच्या सावलीला, चला चला या, उठा उठा, हळू चला हळू चला हळू, पडताल बिडताल.
हो चला.
हा, या, या.
लगा कोण बसलं ते? हा बरोबर.
आणि त्यामुळं मला वाटतं की विघ्न कधी पण येऊ शकते.
हा किती? 85 लाख रुपयाचं. 85 लाख का देऊन टाकतो नाही का अडचण, कुणाला खर्चाय पाहिजे ते. बरं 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 मी एक काम करतो, 1 कोटभर रुपये देतो खर्चायला. आता तुम्ही एवढं लांब जाणार, आता 2-4 दिवस मुक्काम बिक्काम पडणार, 1 कोट रुपये घेऊन टाका. नाही आता आपला झेंडू जाणार आहे 5 कोटी रुपयाचा, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
ए नवरी माझी होणार आहे माझी.
हा कोणाची शिका मारला होय नवरी?
मग आताच ठरलंय आमचं.
बरं बरं असू दे. थांब फोन आलाय.
आलं होय
हॅलो, कोणाला लागणार हार पाहिजे की 10 लाखाचा होय?
10 लाख
चालतं देतो बनवून, नाही काय अडचण. सांगतो एक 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 द्यायला एक, हा 10 लाख रुपये देतो हार बनवून, नाही काय अडचण. थांब फोन आलाय.
आला होय.
हॅलो, हा झेंडूची पानं नुसती पाहिजे ते, कोणाला पाहिजे ते? 25 लाख रुपये होतं ना.
चालते, 25 लाख रुपये अकाउंटला पाठवून द्या.
एक काम करू, आपल्या लग्नाचा हार यांनाच बनवायला सांगू.
<laughs> असं चालेल, असं चालेल.
हा.
हाय का, 25 लाखा नुसती पाणी जिंकली, फक्त दिलाची राजकुमारीची कमी आहे माझ्या.
होय.
हा, एकदा का दिलाची राजकुमारी माझी आली का नाही, अगो बाया तुम्हाला सांगतो, तिला मी तिला अशी बसवणार नाही, अशी खाली जरी बसली की नाही तरी पैसे हातारणार असं बसाय.
हा. हम्म. हा.
अशी झोपायचं म्हणलं की नाही तरी असं बेडवर नुसतं पैसे पैसे नुसतं पैसेच हातारणार असं.
हा. मी कशी दिसते?
हे तुम्ही आयला जंगलात राक्षसी आल्यासारखे असं म्हणणारच नाही.
ए, अरे हे काय, आतापर्यंत मग होती ना तू.
कोण म्हणलं? चला तुम्ही, अजून लय आहे आपल्याकडे, तुम्हाला खट दाखवतो
हा.
अग अग स्वप्न सुंदरी, अग
एकदम, चला.
तू थांब इथंच.
अग स्वप्न सुंदरी. अरे लाजा रे, अरे बायको सुद्धा घेऊन गेला का माझी तू? होणारी, अरे किती पाप पिडशील.
अहो सगळं खरं, पण हे रान का मोकळं आहे?
हा, कुसळ उगवाय ठेवलंय.
हा.
हा म्हणजे आता पावसाळा दिवस येतील ना, आता बादा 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 पाऊस पडत, ह्याचा असं जे कुसाळ उगवण, असं जे कुसाळ उगवण, ते कुसाळ हिथं तिथं विकत नाही आपण, डायरेक्ट विदेशात.
हा. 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 काय बोलता?
माझा बिझनेस काय तिथं असतं त्याचा, विदेशात मागणं आहे माझ्या कुसळाला.
हा. हा. आता इथं काय लावणार आहे तुम्ही?
तुम्हाला सांगतो कुठल्यात, ह्याच्यात होय, ह्याच्यात लावायचं चाललंय माझी पेंडीची पोती.
इथं? हा. पेंडीची पोती?
हो, पेंड नसते का आपली पेंड, गुरांना खायला असते ती पेंड, त्या पेंडीचं मटेरियल लावायचं चाललंय.
हा हा हा. होय होय.
म्हणजे ह्यातनं पेंडीची पोतीची पोती अशी नुसती वाहणार नुसती सारखी.
असं आहे होय.
मारणाचा आपल्याला नादा बिझनेसचा.
पण तुम्हाला एक सांगू काय?
दोन सांगा, एक सांगूच नका तुम्ही.
मला.